सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाजसेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक छायाचित्र दिनानिमित्त माध्यमातील छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाजसेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक छायाचित्र दिनानिमित्त माध्यमातील छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा सत्कार समारंभ सोमवारी सकाळी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विचारमंचावर सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकर चौगुले, खाण संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, एक छायाचित्र पाहिलं की सर्व काही समजतं, एवढं प्रभावी छायाचित्र असतं. अनेक अविस्मरणीय क्षण छायाचित्रकार टिपतात. छायाचित्राच्या माध्यमातून आत्मपरीक्षणही केलं जातं. छायाचित्रामागे संघर्षाची कहाणी असते. छायाचित्रकारांची भूमिका आव्हानात्मक आणि संघर्षात्मक आहे. छायाचित्रकार हे आजच्या काळातही आपलं तत्व आणि मूल्य जपतात.
कधी कधी शब्दांची गरज लागत नाही जेव्हा आपण वृत्तपत्र वाचतो. फक्त एक फोटो बघितला की त्या फोटोमधून सगळं समजून जातं न कळत. कधी कधी आपण कॅप्शन पण वाचत नाही किंवा कॅप्शन वाचतो, फोटो बघतो, न्यूज पण वाचत नाही. एवढा पॉवर असतो, एवढा पॉवरफुल असतो तो एक फोटो. आणि त्यामध्ये मला असं वाटतं जे छायाचित्रकार आहेत त्यांचं पूर्ण पूर्ण दिवस तो ऑन कॉल SOS सारखा इमर्जन्सी जातो. जरी पत्रकार पोचले नाही तरी त्या ठिकाणी फोटोग्राफर पोचणं हे गरजेचं असतं. त्या क्षणातला त्या वेळेचा तो फोटो कॅप्चर करणं हे महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही ते एवढे वर्ष एवढे व्यवस्थितरित्या करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते छायाचित्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं इन सोलापूर न्यूज चॅनलचे व्हिडिओ जर्नालिस्ट विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, रविकांत बगले, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, रोहित थळवे यांचा सन्मान करण्यात आला. प्रारंभी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक भाषणात विविध उपक्रमांचा आढावा मांडला.
संघाच्या वतीने दरवर्षी आपण विविध उपक्रम राबवत असतो. जागतिक महिला दिनी महिला पत्रकारांचा सन्मान करतो, पत्रकार दिनी सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करतो, सन्मान करतो. छायाचित्रकार हे आमचे बांधव आहेत. जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून दरवर्षी त्यांचाही आपण सन्मान करतो. या सन्मान सोहळ्यासाठी शंकररावांनी मान्यता दिली, त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचं मान्य केलं, त्याबद्दल पुनश्च त्यांचं स्वागत करतो.
संघाचे माजी उपाध्यक्ष किरण बनसोडे यांनी सूत्रसंचालन केलं, तर चिटणीस आफताब शेख यांनी आभार मानले. या प्रसंगी विविध माध्यमांचे छायाचित्रकार आणि कॅमेरामन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.